नमस्कार फ्रेंड्स, स्नेहल दरेकर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा व्लॉग अतिशय स्पेशल आहे. जसं की थंबनेलवरती तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल की आज आम्ही आमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला निघालेलो आहोत. तर सहकुटुंब जे आमचे कुलदैवत आहेत धामणीचा खंडोबा तिथे, आणि सोबतच कुलदेवी आहे कवठे येमाई, तिकडे चाललेलो आहोत. तर हा व्लॉग संपूर्ण बघा शेवटपर्यंत. दरवर्षी माघ पौर्णिमेला लोणी धामणीचा जो खंडोबा आहे त्या खंडेरायाची यात्रा असते आणि सालाबादप्रमाणे यावर्षी देखील यात्रा होती, परंतु आम्हाला शेवाळे कुटुंबाला एक सुतक होतं घरातलं, त्याच्यामुळे यावर्षी देवाला नाही जाता आलं. म्हणूनच मग त्या दिवशी न जाता आत्ता सुट्टीच्या दिवशी सर्वजणांनी देवाला जाण्याचं ठरवलं आणि मग सोबतच देव घेऊन गेलो होतो. देवाचा जो तळी भंडारा आहे तो देखील केला, सहकुटुंब देवाचं दर्शन घेतलं. असं म्हणतात की कुलदेवतेला वर्षातून एकदा दोनदा तरी आपण जायलाच पाहिजे, कारण ते आपल्या कुळाचे आईवडील असतात. असं नेहमी माझे पप्पा सांगतात की कुलदैवत कधीही चुकवू नये, ते आपल्या चुका पोटात घालत असतात. आपल्याकडून अक्षम्य चुका घडतात रोजच्या जीवनामध्ये, काही कळत न कळत काही चुका घडतात, तर ते क्षमा करण्याचं काम कुलदैवत करतात, कारण ते आपल्या कुळाचे आईवडील असतात. त्याच्यामुळे प्रत्येकाने त्यांची नित्यभावे वर्षातून एकदा दोनदा तरी त्यांचे जाऊन दर्शन घेतले पाहिजे, येणाऱ्या पिढीला देखील घेऊन गेलं पाहिजे. तसंच एक नियम असा असतो, म्हणजे आमच्या तरी कुटुंबामध्ये असं आहे की लग्न झाल्यानंतर नवीन जे जोडपं असतं नवरा नवरी, त्यांना देखील लग्नानंतर अगोदर कुलदेवतेला घेऊन जातात, जेणेकरून त्यांचा संसार सुखाचा होऊ देत, येणाऱ्या अडीअडचणी काही येऊ नयेत, यासाठी कुलदेवतेला जाणं अत्यंत गरजेचं असतं. तसेच जेव्हा लहान बाळ होतं, लहान बाळा झाल्यानंतर त्याला देखील कुलदेवतेला घेऊन जातात, जेणेकरून त्याला कोणतीही रोगराई होऊ नये. अशा प्रकारे आपल्या कुळाचं संरक्षण करण्याचं काम हे आपले कुलदैवत करत असतात. चैत्र पौर्णिमेला देखील खंडोबाच्या दर्शनासाठी खूप लोकांची, भाविकांची गर्दी असते. तेव्हा चैत्र पौर्णिमा आणि माघ पौर्णिमा ह्या देवासाठी अत्यंत महत्त्वाच्या पौर्णिमा आहे. तेव्हा भरपूर जण आपल्या कुलदेवतेचे दर्शन जाऊन घेतात. तुम्ही बघू शकता, कुलदेवतेचं दर्शन झाल्यानंतर भैरवनाथ महाराजांचं देखील दर्शन घेतलं. आमचे भैरवनाथ महाराज आहेत ते खडकवाडीचे आहेत, तर तिथे देखील दर्शनाला गेलो भैरवनाथ महाराज हे देखील त्या शिवाचेच एक अवतार आहेत, म्हणजे जसे की उज्जैनचे महाकाल आहेत, तर त्या महाकालांचं दर्शन घेतल्यानंतर भैरवनाथ महाराजांचं अगोदर दर्शन हे आपल्याला काळभैरवांचं घ्यावंच लागतं.
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की
आता काळभैरव आणि भैरवनाथ ही त्या शिवाचीच एक रूपं आहेत, त्याच्यामुळे त्यांचं दर्शन घेतलं काय तर शिवाचीच कृपा आपल्याला प्राप्त होते. त्यानंतर गेलो कुलदेवीला, ती आहे कवठे येमाईची देवी, तिचं येमाई माता असं नाव आहे. ही देवी अत्यंत जागृत अशी देवस्थान आहे. तर आमच्या गावापासून मंचरपासून जवळजवळ 35 किलोमीटर अंतरावरती ही देवी आहे. अत्यंत जागृत असं देवस्थान आहे. देवीची सदैव कृपा तिच्या भाविकांवरती होत असते अशी मान्यता आहे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असा परिसर आहे देवीचा. जवळच कणेरसरची येमाई माता देखील आहेत. अतिशय सुंदर अशी डोंगरावरती वसलेली, कवठे गावापासून एक 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती असलेलं हे देवीचं मंदिर आहे. आपल्या स्वराज्याचे शिवछत्रपती महाराज शिवाजी महाराज यांचे देखील आराध्य दैवत कुलदेवी माता तुळजाभवानी होती आणि तुळजाभवानी मातेच्या आशीर्वादानेच त्यांनी आपल्या स्वराज्य हे प्राप्त केले आणि स्वराज्याची निर्मिती केली. त्याच्यामुळे त्यांनी देखील अगोदर कुलदेवीचाच आशीर्वाद घेतलेला होता. त्यामुळे आपण सर्वांनी देखील वेळोवेळी आपला जो कुळाचार आहे तो पाळला गेला पाहिजे. म्हणूनच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी ही माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की मला कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओला जर पहिल्यांदाच पाहत असाल व्हिडिओ तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.